सलीमुद्दीन काझी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वजाहत मिर्झा यांच्याकडे उमेदवारीसाठी दिले निवेदन. आधार नागरिक विकास प्रतिष्ठानचे राष्ट्रीय अध्यक्ष व समाजसेवक उद्योजक सलीमुद्दीन काझी यांनी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला असून अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वजाहत मिर्झा यांच्याकडे उमेदवारी मिळावी म्हणून निवेदन दिले आहे. महाराष्ट्र विधानसभेचे पडघम वाजू लागले असून 1 ते 1.5 महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातून अनेक उमेदवार निवडणूक लढवण्यास इच्छुक असून अनेकांनी पक्षश्रेष्ठींकडे आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता आग्रह धरला आहे. समाजसेवक उद्योजक असलेले सलीमुद्दीन काझी गेल्या 10 वर्षांपासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात सक्रिय कार्यरत आहे. आपल्या कार्यालयासमोर दरवर्षी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी रोजी तिरंगा ध्वजारोहण करण्यात येते. यावरूनच त्यांना समाजाने देशप्रेमी सलीमभाई अशी पदवी बहाल केली आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वात भाई जगताप यांच्या युनियनतर्फे NRC company सुरू असताना कामगारांसाठी न्याय मिळवून देण्याचे काम सलीमुद्दीन काझी यांनी केले आहे. तसेच बंद NRC कामगारांना त्यांचे हक्काचे देणे मिळावे याकरता ते कामगारांसोबत सातत्याने लढत आहेत. भाई जगताप यांच्या युनियनमार्फत NRC कामगारांना त्यावेळी मोठी पगारवाढ तसेच अनेक फायदे त्यांनी कामगारांना मिळवून देण्याचे काम केले होते. भारतीय काँग्रेस पक्षासाठी अनेकदा धरणे मोर्चा, आंदोलने यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग देखील घेतला होता. अल्पसंख्याक समाजामध्ये त्यांचा दांडगा संपर्क असून इतर अनेक समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. कल्याण पश्चिम विभागात गोविंदवाडी, दूधनाका, बैलबाजार, पारनाका, संत रोहिदास नगर, इंदिरानगर, मोहने, बल्याणी, मांडा टिटवाळा आदी भागात अल्पसंख्याक समाजाचे प्राबल्य आहे. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज असून आजपर्यंत पक्षाने अल्पसंख्याक समाजाला संधी मिळाली नसल्याने काझी यांनी भारतीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे, रिक्षा युनियन, व्यापारी संघटना, कामगार युनियन यांचा पाठिंबा काझी यांना मिळत असून पक्षाने संधी दिल्यास कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातून सलीम काझी यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मुंबई डेटलाईन 24, कल्याण. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा.
सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.